मुख्यमंत्र्यांकडून नाशिकच्या कुंभमेळ्याच्या तयारीचा आढावा. युपी प्रमाणे महाराष्ट्रातही कुंभमेळ्यासाठी कायदा करणार असल्याची माहिती. मनसेच्या मुंबई शहर अध्यक्षपदी संदीप देशपांडे, मुंबई विभाग अध्यक्षांवर नितीन सरदेसाईंचं नियंत्रण असणार. अमित ठाकरेंकडे शाखा अध्यक्षांची जबाबदारी. उपमुख्यमंत्री Ajit Pawar आज नांदेड दौऱ्यावर. अजित पवारांच्या उपस्थितीत पक्ष पक्षप्रवेश. भास्कर राव खतगावकर, मिनल खतगावकर, ओमप्रकाश पोकर्णा राष्ट्रवादीत जाणार. Uddhav Thackeray नारायण राणेंना कोणताही फोन केला नाही. राणेंच्या दाव्यावर संजय राऊतांचं स्पष्टीकरण. भाजपा नेते मृतांचंही राजकारण करत असल्याची टीका. शिवसेनेची आज मुंबई संवाद बैठक. मुंबई उपनगरमधून सर्व आमदार आणि कार्यकर्ते राहणार उपस्थित. महानगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर होणार चर्चा.